दिग्रसमध्ये न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत अधिकाऱ्याने जेसीबीच्या साह्यानं बांधकाम सुरू केलंय, अशी तक्रार चंद्रशेखर ठाकरे यांनी केली आहे. जैसे थे परिस्थिती ठेवण्याच्या न्यायालयीन आदेशाला झुगारून अधिकाऱ्यानं जेसीबीच्या साह्यानं बांधकाम सुरू केलंय. हा प्रकार यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसमध्ये घडलाय. सहदिवानी न्यायाधीश कस्तर दिग्रस यांच्या न्यायालयात एन आर ढोके यांच्या न्यायालयामध्ये नियमित दिवाणी दावा दाखल केला. चंद्रशेखर ठाकरे वकील विक्रांत शिंदे यांच्यामार्फत दिवाणी प्रक्रिया संहिताचे कलम एकोणचाळीस नियम एक दोन द्वारा एकशे एक्कावन्न अनुसार तात्पुरत्या मनाई हुकूम मिळावा यासाठी अर्ज दाखल केला. त्या अनुषंगानं सहदिवानी न्यायाधीश कस्तर दिग्रस यांनी एक दोन दोन हजार चोवीस रोजीचे सोळावरील आदेशाप्रमाणे जैसे थे परिस्थिती कायम ठेवण्याबाबत अर्ज तात्पुरता मनाई हुकूम अर्जावर आदेश होईपर्यंत मंजूर केला. तरी नगर परिषद दिग्रस यांनी वादी चंद्रशेखर ठाकरे यांचं बांधकाम तात्पुरत्या मनाई हुकूम अर्जावर आदेश होईपर्यंत पाडू नये असा आदेश देण्यात आला असतानाही संबंधित जागेवर जेसीबीच्या साह्यानं खड्डे खोदून बांधकाम करण्यात येत असल्याचं तक्रारदार चंद्रशेखर ठाकरे यांनी सांगितलंय.
ठाकरे, राहणार जुने रेल्वे स्टेशन दिग्रस. मी इथे गेल्या पन्नास वर्षापासून वास्तव्य करत आहोत. गेल्या पन्नास वर्षापासून वास्तव्य करत आहोत. एक फेब्रुवारी दोन हजार एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माझे माझ्या माझ्याकडे न्यायालयाचा स्टेटस को स्टे ऑर्डर असतानासुद्धा माझे घरं डिमॉलिशिस करण्यात आले. त्यानंतर त्यानंतर स्टे ऑर्डर कंटिन्यू असताना, न्यायालयीन प्रक्रिया चालू असताना आज आज इथे दोन दिवसापूर्वी इथे लेआउट टाकून, माझ्या घराजवळ लेआउट टाकून पुन्हा यांनी बा या पी डब्ल्यू डी आणि ब- महसूल विभागाने बांधकाम सुरू केलेले आहे. तरी यांच्या यांच्यावर आमच्या राहण्या राहण्याची सुविधा उद्ध्वस्त केल्यानंतरही यांच्यावर कडक फौजदारी कारवाई करावी, कारण प्रशासनाच्या जबाबदार प्रशासनाच्या बळजबरीने आणि प्रशासनाच्या प्रेशरमध्ये इथे कामं होत आहे.
इथे पन्नास वर्षापासून वास्तव्यास आहे. इथं स्टे ऑर्डर असताना बी यांनी काम चालू केलं आणि
स्टे दाखवल्यानंतर.
स्टे दाखवल्यानंतर यांनी काम बंद केलं, पण अधिकारी कोणीच इथं आले नाही आणि न्यायालयाचा अपमान होत आहे असं मला कुठंतरी वाटते. स्टे ऑर्डर असताना पुन्हा यानं काम चालू करत आहे म्हणजे हा खूप मोठा न्यायालयाचा अपमान आहे.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.